मेष रास. ज्योतिषशास्त्रानुसार रामनवमीच्या दिवशी मेष राशीच्या व्यक्तीने ओम परमात्मने नमः या मंत्राची एक जपमाळ म्हणजे 108 वेळा जप करावा. वृषभ रास. रामनवमीच्या दिवशी वृषभ राशीच्या लोकांनी भगवान श्रीरामाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी ओम परस्मै ब्रह्मणे नमः या मंत्राचा जप करावा. मिथुन रास. रामनवमीच्या दिवशी मिथुन राशीच्या लोकांनी ओम यजवने नमः या मंत्राचा जप 108 वेळा करावा. कर्क रास. ज्योतिषशास्त्रानुसार रामनवमीच्या दिवशी कर्क राशीच्या लोकांनी मनोकामना प्राप्त करण्यासाठी ओम पीतवाससे नमः या मंत्राचा जप करावा. सिंह रास. रामनवमीच्या दिवशी सिंह राशीच्या लोकांनी ओम हरे नमः या मंत्राचा एक जप 108 वेळा करावा. कन्या रास. ज्योतिषशास्त्रानुसार रामनवमीच्या दिवशी कन्या राशीच्या लोकांनी भगवान श्रीरामाला प्रसन्न करण्यासाठी ओम राम सेतुकृते नमः या मंत्राचा जप करावा. तूळ रास. ज्योतिषशास्त्रानुसार रामनवमीच्या दिवशी तूळ राशीच्या लोकांनी ओम राघवाय नमः या मंत्राचा जप करावा. वृश्चिक राशीच्या लोकांनी पूजेच्या वेळी ओम आदिपुरुषाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. ज्योतिषशास्त्रानुसार रामनवमीच्या दिवशी धनु राशीच्या लोकांनी ओम पाराय नमः या मंत्राचा जप करावा. रामनवमीच्या दिवशी मकर राशीच्या लोकांनी इच्छित वर मिळवण्यासाठी ओम पारगाय नमः या मंत्राचा जप करावा. रामनवमीच्या दिवशी कुंभ राशीच्या लोकांनी ओम महोदराय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. ज्योतिषशास्त्रानुसार भगवान श्रीरामाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी मीन राशीच्या लोकांनी ओम ब्रह्माय नमः या मंत्राचा 5 फेरे जपावेत. आता पाहूयात 17 एप्रिल रामनवमी दिवशी 12 राशींचे आजचे राशी भविष्य काय आहे ते. मेष रास. आज चंद्रबल उत्तम असल्याने आणि चंद्र प्लुटो नवपंचम योगात बांधकाम क्षेत्रातील व्यक्तींना योगकारक दिवस आहे. प्रेमवीरांनी आपले प्रेम आवडत्या व्यक्तीसमोर व्यक्त करण्यास चांगला दिवस आहे. व्यवसायात तुम्ही केलेल्या नियोजनामुळे आर्थिक घडी चांगली बसेल. अवकळ मनाला विवेकाचे लगाम घालावे लागतील. हाताखालच्या लोकांचे सहकार्य उत्तम मिळाल्यामुळे कामाची गती वाढेल. शासकीय सेवेतील मंडळींना देखील उत्तम दिनमान आहे. आपल्या कार्यक्षेत्रात भरभराटी होणार आहे. कामकाजाचा विस्तार होईल. नोकरीत वरिष्ठांकडून मर्जी प्राप्त कराल. नवीन कल्पना नक्की मांडा. व्यापारात नवीन योजनेत भागीदाराकडून मदत मिळेल. दुसऱ्याला जामीन राहू नका, अन्यथा फसवणूक, आर्थिक हानी होण्याची शक्यता राहील. विरोधक आक्रमक होतील, त्यांच्या वेळेस बिमोड कराल तर यशस्वी व्हाल. शुभ रंग नारंगी, शुभ दिशा दक्षिण, शुभ अंक 1 आणि 8. वृषभ रास. आज चंद्रबल उत्तम लाभल्याने मानसिक अवस्था उत्तम राहणार आहे. नोकरी व्यवसायात अनपेक्षित संकटे आली तरी त्यातून सही सलामत बाहेर पडाल. ग्रहांची साथ चांगली मिळेल. स्वतःचा मान राखून जेवढे कामे उरकता येतील तेवढे उरकणार आहेत.
वैवाहिक सौख्याच्या दृष्टीने मात्र तडजोड करावी लागेल. मात्र अतिउत्साह व अतिरेकपणा मात्र टाळावा. नोकरीत अडकलेली कामे पूर्ण होतील. सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. आपले प्रयत्न सफल होतील. मान सन्मान मिळेल. विरोधकांची मने जिंकाल. व्यापारात भागीदारीत फायदा होण्याचे योग आहेत. नवीन प्रस्ताव हाती येतील. कामे पूर्णत्वास जातील. व्यावहारिक समस्या दूर होतील. आरोग्य उत्तम राहणार आहे. शुभ रंग पांढरा, शुभ दिशा पश्चिम, शुभ अंक 2 आणि 7. मिथुन रास. आज अनिष्ट ग्रहमान असल्याने दिवस प्रतिकूल परिस्थिती निर्माण करणार आहे. मानसिकता बिघडल्यामुळे काही गोष्टींना खीळ बसण्याची शक्यता आहे. बौद्धिक बाबतीत उत्कृष्ट फळे मिळतील. मुलांशी मतभेद होतील. अतिभावना प्रधानता टाळायला हवी. नोकरी व्यवसायात जोखमीचे निर्णय घेणे टाळावे. धंद्यात कोणत्याही प्रकारची नवीन गुंतवणूक न केलेली बरी राहील. मानसिक परेशानी, क्लेश उत्पन्न होईल. मनावर संयम राखण्याचा प्रयत्न करा. नोकरीच्या ठिकाणी कामात अडचणी, अडथळे येण्याची शक्यता आहे. चिंताग्रस्त मन राहील. व्यापारात समस्या निर्माण होतील. आज कर्ज घेणे देणे शक्यतो टाळावे. आर्थिक हानी होण्याची संभावना आहे. मोठे व्यवहार, उलाढाली यात फसगत होईल. आरोग्याबाबतीत विशेष काळजी घ्यावी. शुभ रंग पोपटी, शुभ दिशा उत्तर, शुभ अंक 3 आणि 7. कर्क राशीसाठी पाहूयात. एखादी गोष्ट धडाडीने करण्यात तुमचा पुढाकार राहील. कर्जाची परतफेड उत्तम प्रकारे करू शकाल. मुलांच्या अडचणी समजून घेण्यात यश व्हाल. जगावेगळ्या गोष्टी करण्याकडे कल राहील. कोणतीही टोकाची भूमिका घेण्याअगोदर सुवर्णमध्य काढावा लागेल. मंगळाच्या प्रभावामुळे स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्यांसाठी शुभयोग आहे. शासकीय नोकरदारासाठी सफलदायक दिवस आहे. विद्यार्थ्यांना शिक्षणात अपेक्षेप्रमाणे यश मिळेल. कायदेशीर कामात यश मिळेल. नोकरीत धाडसी निर्णय घ्याल. अपेक्षित यश लाभेल. गृहसौख्य, पत्नीची साथ मिळेल. व्यापारात भागीदाराकडून उत्तम सहकार्य लाभेल. व्यापारात लाभ होतील. शुभ रंग पांढरा, शुभ दिशा वायव्य, शुभ अंक 7 आणि 8. सिंहरास. आज चंद्र शुभस्थानातून भ्रमण करतोय. विवाह इच्छुकांचे विवाह जमतील. प्रेम प्रकरणामध्ये तरुणांना यश मिळेल. व्यवसायात पार्टनरच्या दुटप्पी वागण्याचा थोडा त्रास होईल. जीवनाकडे पहाऱ्याचा दृष्टिकोन खेळकर हवा. प्रवासयोग, परदेशी जाण्यासंबंधात काही कामे अडली असतील तर ती पार होतील. आत्मविश्वास वाढल्याने नियोजित कामात चांगली प्रगती कराल. सामाजिक मानसन्मान वाढेल. पुढील काळात आपल्या कार्यक्षेत्रात आर्थिक, कौटुंबिक बाबतीत परिवर्तन, बदल घडणार आहेत. व्यापारात एखादा मोठा आर्थिक व्यवहार होण्याची शक्यता आहे. आपल्याकडून वाद निर्माण होऊ शकतात. अतिरिक्त कामातून उत्तम मोबदला मिळण्याची शक्यता आहे. नवीन रोजगारात, परीक्षेत व मुलाखतीत यश मिळेल. नवीन मित्रपरिवार जोडला जाईल. मित्रमैत्रिणींकडून आर्थिक मदत मिळेल. शुभ रंग लालसर, शुभ दिशा पूर्व, शुभ अंक 5 आणि 8. कन्या रास. आजचं चंद्रबल पाहता आपल्या महत्त्वाकांक्षेनुसार यश मिळेल. लेखकांच्या लिखाणाला उत्तेजन मिळेल. शेअर मार्केटमध्ये काम करणाऱ्यांना फायदा संभवतो. व्यवसायात नवीन अवॉर्ड्स मिळतील. आध्यात्मिक उन्नती होऊन उपासनाही चांगली होईल. भाग्योदयकारक दिनमान आहे. कलाक्षेत्रातील व्यक्तींसाठी उत्तम दिवस आहे. नोकरी रोजगारातील बदल प्रगतिकारक ठरतील.
आपल्या हातून आध्यात्मिक सामाजिक कार्य घडेल. तीर्थक्षेत्री प्रवास घडतील. व्यवहार आर्थिक लाभ झाल्याने आनंदी राहाल. व्यवहार कुशलतेमुळे आपण वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या स्तुतीस पात्र ठराल. परमेश्वर विश्वास दृढ होईल. मानसिक स्वास्थ्य लाभेल. शुभ रंग हिरवा, शुभ दिशा उत्तर, शुभ अंक 3, 6. तूळ रास. आज प्लुटो चंद्रयोगात शेअर मार्केटमध्ये व्यवहार करणाऱ्यांना मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. मात्र जोखीम घेण्याचे टाळावे. तुमच्या विक्षिप्त स्वभावाचा फायदा इतर घेणार नाहीत याची काळजी घ्या. स्वाभिमान आणि अहंकार यामध्ये असलेली लक्ष्मण रेषा ओलांडण्याची शक्यता आहे. अविचाराने कर्ज काढू नका. व्यक्तिगत समस्या निर्माण होतील. कौटुंबिक जबाबदारीकडे लक्ष द्या. मानसिक आणि शारीरिक थकवा जाणवेल. चोरी अथवा नुकसानीची घटना घडण्याची शक्यता आहे. अपचन, पोटदुखी याकडे दुर्लक्ष करू नये. नोकरी व्यापारात त्रासदायक दिवस राहील. गडबडीतील निर्णय अंगाशी येऊ शकतात. प्रवास नुकसानकारक राहील. प्रवासात दुर्घटनेची शक्यता आहे. कुटुंबातील वरिष्ठ सदस्य आणि संततीची विशेष काळजी घ्या. शुभ रंग भगवा, शुभ दिशा आग्नेय, शुभ अंक 2, 7. वृश्चिक रास. आज चंद्राचं अशुभ स्थानातील चंद्रभ्रमणात दिवस मध्यम स्वरूपाचा राहील. कुटुंबातील काही निर्णय मनाविरुद्ध घ्यावे लागण्याची शक्यता आहे. जोडीदाराच्या दुटप्पी वागण्याचा त्रास होईल. अडचणीच्या काळात मध्यस्थांची मदत होईल. छोटी मोठी सवलत मिळण्यासाठी वरिष्ठांना खुश ठेवावे लागेल. प्रवासामध्ये चीजवस्तूंची काळजी घ्यावी. मानसिक स्थिती थोडीशी बिघडेल. मान अपमानाचे प्रसंग घडतील. नोकरीत प्रतिस्पर्धी वरचढ होतील. कामात असंतोषजनक वातावरण राहील. वाहन, घर बदलण्याचे प्रसंग घडतील. लोकांचा विरोध व असहकार्य लाभेल. संतती व पत्नीच्या आरोग्याची काळजी घ्या. स्वभावात राग निर्माण होईल. मानसिक स्वास्थ्य बिघडणार आहे. स्थावर मालमत्तेची विक्री करताना घाई गडबड करू नका. शुभ रंग तांबूस, शुभ दिशा दक्षिण, शुभ अंक 1, 9. धनुरास. आज चंद्रगोचर प्लुटो ग्रहाशी शुभ संयोग करत आहे. नोकरीत वरिष्ठांची मर्जी राहील. घरातील मोठ्या माणसांचा वरदहस्त राहील. स्फूर्तिदायक घटना घडल्यामुळे कामामध्ये एक प्रकारची गती जाणवेल. तुमचे कर्तृत्व लोकांच्या नजरेत भरेल. आपापल्या क्षेत्रात प्रचंड झेप घ्याल. तरुण वर्गाला आपली आवडती व्यक्ती वारंवार भेटेल. कार्यक्षेत्रात परिवर्तन किंवा नवीन संधी चालून येतील. आपली कार्यक्षमता वाढणार आहे. रखडलेली कामे मार्गी लागतील. प्रयत्नांना यश मिळेल. जुन्या संधी पुन्हा उपलब्ध होतील. मोठे पद, मानसन्मान, प्रसिद्धी मिळेल. साहित्य, क्रीडा या क्षेत्रामध्ये व्यक्तींना आर्थिक लाभ होतील. व्यापारात गुंतवणूक फायदेशीर ठरेल. अपेक्षेपेक्षा अधिक लाभ होतील. राजकीय सामाजिक क्षेत्रात यश मिळेल. शुभ रंग पिवळसर, शुभ दिशा ईशान्य, शुभ अंक 3 आणि 7. मकर रास. आज चंद्राचा प्लुटोशी होणारा योग पाहता विचारपूर्वक निर्णय घ्या. उत्तम कल्पनाशक्तीमुळे कलाकारांना चांगला वाव मिळेल. व्यवसायात मात्र लहरीपणा ठेवून चालणार नाही. आरोग्याच्या दृष्टीने जुनी दुखणी त्रास देतील. पथ्यपाणी सांभाळावे. दुसऱ्याला सहकार्य करण्यात तत्पर राहाल. आशाजनक वातावरण निर्माण होईल. नोकरीत आर्थिक बाबतीत वाढ होईल. भावंडांकडून सहकार्य लाभेल. वडिलोपार्जित इस्टेटीतून लाभ होतील. वाहन व घर खरेदीचा योग आहे. आईच्या प्रकृतीकडे लक्ष द्यावे.
पराक्रम व क्षमतेमुळे यश फायदा होईल. व्यापार उद्योगात प्रगती राहील. खर्च मात्र विचार करून करा. बौद्धिक आणि शैक्षणिक कार्यात मानसन्मान मिळेल. कुटुंबासोबत तीर्थक्षेत्र प्रवास घडेल. रंग जांभळा, शुभ दिशा नैऋत्य, शुभ अंक 7 आणि 8. कुंभ रास. आज चंद्र प्लुटो संयोगात दिनमान विशेष कृपाकारक आहे. अस्थिर आणि चंचल स्वभावामुळे घरातील लोकांशी मात्र खटके उडण्याची शक्यता आहे. नोकरी व्यवसायात कष्टाची बाजी लावाल, परंतु तेथील वातावरणात मात्र उत्साहित करणारे असेल. विद्यार्थ्यांना शैक्षणिक क्षेत्रात काहीतरी करून दाखवण्याची संधी मिळेल. वैवाहिक जीवनात जोडीदाराला समजून घ्याल. मनोबल उंचावलेले असेल. औद्योगिक क्षेत्रातील प्रगती पाहून मनाला समाधान लाभेल. वरिष्ठ पदावर बढती मिळेल. राजकीय सामाजिक क्षेत्रातील व्यक्तींच्या मानसन्मानात वाढ होईल. व्यापारात प्रयत्नांच्या तुलनेत अधिक लाभ होतील. नवीन भागीदारासोबत व्यवसायात प्रारंभ करण्यासाठी उत्तम दिवस आहे. प्रतिष्ठित लोकांच्या संपर्कात आल्याने प्रतिष्ठा वाढेल. कौटुंबिक सौख्य लाभेल. शुभ रंग निळा, शुभ दिशा पश्चिम, शुभ अंक 2 8. मीन रास. आज बुधाशी होणारा चंद्राचा योग पाहता घरामध्ये प्रेमाचा ओलावा मिळण्यासाठी जरा जास्तच किंमत मोजावी लागेल. त्यामुळे अस्थिरता जाणवेल. नोकरी व्यवसायात कामाच्या निमित्ताने बाहेरगावी किंवा परदेशात प्रवास करावे लागतील. कोणत्याही आर्थिक प्रलोभनांना बळी पडू नये. मुलांच्या संदर्भात घेतलेले निर्णय पुन्हा तपासून पाहावे लागतील. बोलण्यातील संभ्रम मात्र दूर ठेवा. नोकरीतील बदल लाभदायक ठरतील. आपल्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव राहील. स्वतःच्या मनाने विचार अंतीच निर्णय घ्या. आत्मविश्वासाने परिपूर्ण राहाल. शासकीय कामकाजातून यश मिळेल. योजनेतून लाभ होतील. व्यापार नवीन बदल प्रयोग यशस्वी ठरतील. गृहसख्य पत्नीकडून सहकार्य लाभेल. संततीची विद्याभ्यासात रुची वाढेल. शुभ रंग पिवळा, शुभ दिशा ईशान्य, शुभ अंक 4 आणि 7.